आज आपले लातूरचे SP मान्य सोमय मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज भरोसा सेलच्या इमारतीचं लोकार्पण सोहळा आज झाला आहे. DPDCतनं ही इमारत आपण उभी केली आहे आणि साधारण 6 महिन्यामध्ये ही इमारत उभी केली आहे. आतापर्यंत या इमारतीत किंवा इथल्या असणाऱ्या या सेलच्या माध्यमातून बरीचशी कौटुंबिक प्रकरणं, त्याचबरोबर थोडंफार लातूर हे शैक्षणिक हब असल्यामुळं इथं थोडं बाहेरनं येणारी मुलं वगैरे, मुलीची प्रेम प्रकरणातनं पळून जाणं वगैरे अशी साधारण 800पेक्षा जास्त प्रकरणं नोंद झाली होती. त्याच्यातली साधारण 491 म्हणजे साधारण 500 प्रकरणांची उलगडा किंवा त्याचा असणारा तपास हा यशस्वीरित्या केला गेला आहे. अनेक जे कौटुंबिक वाद असतात, नवरा बायको, सासू सासरे किंवा लग्नानंतरचे, ते सुद्धा आज भरोसा सेलच्या या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांचं काउन्सिलिंग करून त्यांना योग्य पद्धतीनं सगळं मार्गदर्शन करून ते कुटुंब मोडण्यापासून थांबवण्याचं काम हे या भरोसा सेलनं केलं आहे. आणि एक अतिशय म्हणजे मला वाटतं पुण्याची गोष्ट आहे की या पद्धतीनं कुटुंब संसार वाचवण्याचं काम आज पोलिसांनी केलं आहे. पुढं सुद्धा इथं येणाऱ्या यांच्या ज्येष्ठ नागरिक असतील, कौटुंबिक वाद असतील, काही वेळेला अल्पवयीन मुली किंवा मुलींवर, महिलांवर अत्याचार होतात, त्यांना सुद्धा इथं आपण हे दिलेलं आहे. आणि SP साहेबांनी सांगितले की इथला सर्व स्टाफ जो आहे हा सिव्हिल ड्रेसमध्ये असतो. म्हणजे आज कार्यक्रम असल्यामुळं ते त्यांच्या ऑफिशियल ड्रेसमध्ये आहेत, सिव्हिल ड्रेसमध्ये असतो म्हणजे येणाऱ्या मुलींना, महिलांना सिव्हिल अधिकाऱ्याशी, सिव्हिलमध्ये असणाऱ्या थोडं मोकळेपणानं बोलता यावं, आपल्यावर घडलेली घटना ही त्यांना पूर्णपणे सांगता यावी, या दृष्टीनं हे सगळं जे एक म्हणजे मानसिक जे काय आपले विचार असतात म्हणजे एक पीडिताचे, त्याचा विचार करून हे केलेलं आहे. दुसरं म्हणजे इथला संपूर्ण स्टाफ हा काउन्सिलिंगच्या बाबतीत त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. हे महत्त्वाचं आहे. नुसतंच अधिकारी आलाय आणि त्याला नेमलंय असं पोलीस अधीक्षकांनी केलं नाही, तर त्या स्टाफचं काउन्सिलिंग कसं द्यायचं, कसं गोष्टी समजून सांगायच्या वगैरे जे असेल हे या ठिकाणी त्या स्टाफला ट्रेनिंग देण्यात आले आणि याचा नक्की फायदा अजून पण लोकांना होईल.